पुणे जिल्ह्याच्या ग्रामीण भागातील नारायणगावच्या मुक्ताई देवीची यात्रा म्हणजे एक प्रसिद्ध आणि मोठी यात्रा. मुक्ताई देवी नवसाला पावणारी देवी असल्यामुळे आजूबाजूच्या तालुक्यातील, जिल्ह्यातील लोक तर येतातच, परंतु या नारायणगाव परिसरातील जे लोक नोकरीनिमित्त बाहेरगावी आहेत ही सगळी मंडळी इथं येत असतात. 24 ते 27 ही 4 दिवस यात्रा मोठ्या थाटामाटात उत्साहामध्ये साजरी होणार आहे. 24 तारखेला यात्रेची सुरुवात होणार आहे. 1 तारखेपर्यंत भरगच्च कार्यक्रम आहेत. संध्याकाळी मनोरंजनाचे कार्यक्रम म्हणून तमाशाचं पण नियोजन केलं जात आहे. यावर्षी तमाशा या मोकळ्या जागेमध्ये म्हणजे मुक्ताई मंगल गार्डन या ठिकाणी तमाशे भरवले जाणार आहे. कशा प्रकारचं नियोजन असणार आहे? आपल्यासोबत मुक्ताई देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष बाबूभाऊ पाटे, ते नारायणगावचे उपसरपंच आहेत. कशा प्रकारचं नियोजन यंदाच्या वर्षी केलं आपण जाणून घेऊया. बाबूभाऊ, यावर्षी प्रथमतःच या मुक्ताई म्हणजे काय म्हणतो आपण याला, मुक्ताई गार्डनमध्ये तमाशा आपण भरवतोय, एवढं पब्लिक बसेल का? नियोजन कसं असेल?
जय शिवराय वाणी साहेब. खरं तर यात्रा अत्यंत नियोजनबद्ध पद्धतीने व्हावी. गेल्या वर्षी यात्रा चांगलीच झाली, एकदम अत्यंत उत्तम नियोजनात सगळ्या गावकऱ्यांच्या सहकार्याने, सगळ्या बाजूच्या सगळ्या लोकांच्या सहकार्याने उत्तम यात्रा झाली. परंतु एक गोष्ट आम्हाला प्रकर्षाने जाणवली की तमाशा सुटल्यानंतर, तमाशा दारूच्या दिवशीचा दारू सुटल्यानंतर चालायला सुद्धा जागा नव्हती, एवढी चेंगराचिंगरी तिथं निर्माण झाली परिस्थिती. आणि मग भीती आम्हाला थोडीशी अशी वाटली की ह्या वर्षी आपण थोडंसं अजून काय आपल्याला नियोजन करून वरची गर्दी कमी कशी करता येईल याच्या आधीचा हा प्रयत्न सगळ्या गावकऱ्यांसमोर ठेवल्यानंतर त्यांनी सुद्धा मान्यता दिली. तमाशा कलावंत सुरुवातीच्या काळात थोडंसं सुरुवातीला ते नाही हो नाही हो असं करत होते, हो, परंतु त्यांनी सुद्धा आमच्या विनंतीला मान दिला.
आडेवेळे घेतले.
खरं तर मी त्यांचं सुद्धा आपल्या चॅनलच्या माध्यमातून आभार मानत असताना नियोजन पद्धतीने यात्रा व्हावी, आपले नारायणगावचं नाव पंचक्रोशीत व्हावं आणि त्याला कोणत्याही स्वरूपाचं गालबोट लागू नये. खरं तर हा एवढाच एकमेव उद्देश हा तमाशा आपल्या इथं आणण्यासाठी. आणि त्याला दुसरे 2-3 त्यांना तमाशा कलाकारांना सुद्धा फायदे असे होणार आहे. स्टेज त्यांना रेडी मिळणार आहे, खाली तुम्हाला कोणतीही रावती लावायची गरज नाही, खाली मोठा प्रशस्त हॉल त्यांना वापरण्यासाठी आहे, टॉयलेट बाथरूमची सोय इथं आपल्याकडं आहे, त्याचबरोबर लाईट व्यवस्था आहे, कॅमेरा आहे. तर उद्या काही हुल्लडबाजी जरी झाली तरी कॅमेऱ्याच्या माध्यमातून साहेब, इथं जवळजवळ 3, 3.5, 4 हजार लोक बसू शकतात, एवढं मोठं ही जागा आहे.
एवढं पब्लिक इथं बसेल?
ती नजरेला भरत नव्हती आत्तापर्यंत. मध्ये टॉयलेट बाथरूम होती, मध्ये इथं थोडंसं जनरेटरचं होतं किंवा पुढचं ही कमानी होती, हे सगळं केलंय आपण. आणि जागा अपुरी पडणार नाही याची ग्वाही मात्र आम्ही तुम्हाला देतो, कारण रोजच आपण तेच काम करतो आणि त्या कामाच्या माध्यमातून बघा यात्रेचा उत्सव नारायणगाव जो प्रसिद्ध आहे ते तुमच्या शोभेच्या दारू कामाबरोबर, मिरवणुकीबरोबर आपल्या तुमच्या तमाशा कलावंतांनी सुद्धा प्रसिद्ध आहे आणि त्यांना त्रास होईल असं वागून उद्या नारायणगावच्या यात्रेला गालबोट लागणार नाही याची काळजी सगळी समस्त आपली सगळी गावकरी आहेत ते घेतात आणि ते निश्चित स्वरूपात त्या पद्धतीने त्यांनी यावर्षी आमच्याकडे आमच्यावर विश्वास ठेवून तमाशा करावा. निश्चित स्वरूपात पुढच्या वर्षीपासून तेच मानणार की इथंच तमाशा चांगला होता आणि लोक इथं बसतील बरोबर.
तर तुम्ही सगळ्या मंडळींनी नियोजन केले, मनावर घेतले, त्यामुळे तमाशाचा कार्यक्रम निश्चित चांगला होईल याबद्दल वाद नाही. यात्रेला लाखो लोक येत असतात. आता पाळण्या वगैरे लावायचं काम चालू आहे. एवढं सगळं कंट्रोलिंग कसं करणार आणि पोलिसांचं सहकार्य कसं मिळतं, अपेक्षा काय?
पोलिसांचं सहकार्याच्या बाबतीत दरवर्षीच म्हणजे जे साहेब असतात यात्रेच्या बाबतीत अजिबात कोणत्याही स्वरूपाचा त्रास त्यांच्याकडून आजपर्यंत झालेला नाही. पोलीस स्टेशननी नेहमी सहकार्याची भूमिका, कारण त्यांनाही माहिती आहे. आणि शेवटी गावकरी आणि पोलीस स्टेशन जोपर्यंत एकत्र हातात हात घालून काम करत नाही तोपर्यंत एवढ्या मोठ्या यात्रेचं नियोजन होऊ शकत नाही. कंट्रोलिंगसाठी आपण बऱ्याच ठिकाणी जे जे स्पॉट आहेत, काही ठिकाणी टॉवर उभे केले पोलीस स्टेशनचे, काही ठिकाणी आपण CCTV लावतोय आणि अशा माध्यमातून कंट्रोलिंगला मला वाटतं बघा लोकांमधली माणसं असली की अडचण येत नाही. आम्ही सगळीच रोजच फिरणारी लोकांमध्ये सदस्य असतील किंवा आपल्या कामल्यावरची माणसं असतील, देवस्थानचे सगळे आपले बॉडीतले मेंबर असतील, ही सगळी माणसं रोज परिचयातली आहे आणि त्याच्यामुळं समोर एकमेकांबरोबर काम करून कोणत्याही स्वरूपाचा वाद न करता हे कंट्रोलिंग निश्चित स्वरूपात चांगल्या पद्धतीचं होईल. त्याचबरोबर ह्या वर्षीपासून खरं तर यात्रेला पार्किंगची आपली आवश्यक थोडीशी अडचण होत होती, तर आपण तिथं समोर तर करतोच पार्किंग, आपल्या शहांच्या बाजूनी जो रस्ता जातो वेताळबाबाच्या समोर तिथं सुद्धा आपलं पार्किंग झालंय. त्याचबरोबर शंकर पाट्यांची जी साईट चालू आहे रामपालच्या मागच्या बाजूला, तिथं जवळजवळ 100-150 गाडी बसल एवढं मोठं पार्किंग आपण उपलब्ध केलंय.
थोडं आउटसाईडला
आउटसाईडला जरी असलं तरी आपण तिथं माणसं लावून आपले सिक्युरिटी गार्ड लावून, हो, तर कारण गाड्यांचं जर नियोजन केलं तर लोक अधिकची येतील.
करता येईल.
त्याचबरोबर खरं तर हे ग्रामपंचायतची जी मागची बाजू आहे तिथं सुद्धा आपल्याला पार्किंग तिकडून येणाऱ्या लोकांसाठी आपण उपलब्ध करणार आहोत. तिथं PWD आहे, पोलीस स्टेशनचंही ग्राउंड आपण ते पण वापरू शकतो. म्हणजे पार्किंगच्या माध्यमातून असं जर नियोजनबद्ध काम केलं तर खोडद रोडला आपल्या जाधवांची साईट आहे तिथं पण आहे, समोर स्वामी विश्व आहे तिथं पार्किंगची व्यवस्था आहे. रस्ता मोठा झाला आहे. टू व्हीलर स्टँडमध्ये आपण आता जे स्टँडचं काम चाललं आहे, फोर व्हीलर त्याच्यावर घालता येणार नाही, परंतु आम्ही कॉन्ट्रॅक्टरला विचारले टू व्हीलर तिच्यावर लावायला पार्किंगला काही अडचण येणार नाही, पण ते सुद्धा पार्किंग तिथं उपलब्ध होणार आहे. म्हणजे ह्या वर्षी एक वेगळ्या प्रकारची यात्रा नियोजन पद्धतीने कशी यात्रा करायला प्रयत्न केला हा सगळ्या गावकऱ्यांचा मिळून हा प्रयत्न आहे आणि निश्चित स्वरूपात त्याला चांगलं यश येईल असं सध्या तरी चित्र आहे.
यंदाच्या वर्षी लोक मोठ्या प्रमाणात येणार, तुम्ही म्हणता नियोजन भरगच्च केलेलं आहे. साधारण किती लोक इथं जे दुकानदार, व्यावसायिक किंवा पाळण्यावाले किती संख्या असेल आणि त्याचं उत्पन्न किती मिळतं का तोटा होतो?
नाही, उत्पन्न तोटा सर्वसामान्य लोकांना पंचक्रोशीला आनंदामध्ये यात्रा कशी साजरी होईल यासाठीचा प्रयत्न आहे. बघा, आपण आता 2 वर्षापूर्वी पाळण्याचा लिलाव जवळजवळ 40 लाखाला दिला, परंतु त्यांना आम्ही स्पष्ट सांगितलं हा लिलाव करत असताना तुमचे दर खाली आले पाहिजे आणि त्यांनी सुद्धा ते मागच्या वर्षी पाहिलं म्हणून त्यांना यावर्षी आपण परत दिलाय. त्याच पद्धतीचं नियोजन असणार आहे. व्यवसाय होतोय म्हणून ही सगळी लोकं आपल्याकडे येतात. भरपूर दुकानं आहेत, भरपूर आता जवळजवळ इथं खाऊ गल्लीचेच आपले 50-60 स्टॉल आहे, वरती वेगळे आहेत, कटलरीचे स्टॉल वेगळे आहेत, तुमचा तमाशाचा विषय वेगळा आहे, म्हणजे याचा विषय वेगळा आहे सगळ्या पाळण्यांचा. म्हणजे असं मोठ्या प्रमाणात नियोजन करायचं काम हे सातत्याने ग्रामपंचायतच्या आपल्या नारायणगावकरांच्या वतीने होत आहे आणि त्या पद्धतीने एक चांगल्या प्रकारची यात्रा संपन्न झाल्याशिवाय राहणार नाही.
आता मुक्ताई मंदिराच्या समोर भाजी विक्रेते बसत असतात, दरवर्षी तुम्ही त्यांना शिफ्ट करता, यंदा कसं नियोजन केलंय?
नाही, यंदा सुद्धा भाजी विक्रेत्यांचं सुद्धा सहकार्य आपल्याला आहे. ते सुद्धा अजिबात आडेवेडे न घेता जिथं जागा आपण उपलब्ध करून ती देतात आणि मला वाटतं ती कालपासून ती जागा त्यांना उपलब्ध करून दिली आणि त्या पद्धतीने त्यांनी आपल्या स्मशानभूमी परिसरामध्ये तिथं आपण हरिस्वामीच्या तिथं आपण ते तिथं त्यांना शिफ्ट केलेलं आहे.
यात्रेचे मुख्य 4 दिवस कार्यक्रमाचं स्वरूप कसं असणार आहे?
यात्रेचं मुख्य 4 दिवस खरं तर उद्यापासून ती यात्रा आपली सुरुवात होते. उद्या आपली ही सगळी जी तमाशा कलावंत आहेत त्यांची आपली पुण्यतिथीचा कार्यक्रम आपण तो मिरवणुकीने साजरा करतोय. पहिल्या दिवशी नेहमीप्रमाणे देवीचं चोळी पात्र जे गावकऱ्यांकडून असते ते सगळं घेऊन आपण सगळ्या बघा आता नारायणगाव यात्रेचं वैशिष्ट्य आहे साहेब, डीजे लागत नाही. कितीतरी वर्ष झाली सगळे ढोलताशा पथकं आपले स्वतःचा सराव करतात आणि चांगल्या पद्धतीचं नियोजनबद्ध काम कसं होईल यासाठीचा प्रयत्न ढोलताशा पथकांकडून केला जातो आणि त्या माध्यमातून मला वाटतं एक आगळी वेगळी मिरवणूक संपूर्ण तालुक्यात नाही जिल्ह्यात म्हटलं तर ही नारायणगावची असती आणि त्या माध्यमातून ते काम सगळ्या मंडळांचं सहकार्य होते. दुसऱ्या दिवशी शोभेची दारूकाम आहे. शोभेच्या दारूकामाला आपण बघतोय कितीतरी पिढ्यांपासून मुस्लिम समाज, म्हणजे हे सुद्धा आपलं वैशिष्ट्यच आहे की मुस्लिम समाज आज संपूर्ण देशामध्ये वेगवेगळी परिस्थिती निर्माण होत असताना नारायणगावमध्ये मात्र ही सगळी मंडळी आपल्या देवीच्यासाठी शोभेचं दारूकाम स्वतः जागून स्वतः तयार करून ते उडवायचं काम सातत्याने करतात. तिसऱ्या दिवशी यावर्षी कुस्त्यांचा मात्र आखाडा हा बघण्यासारखा होणार आहे, कारण यावेळेस महाराष्ट्र केसरी शिवराज राक्षे असतील, उपमहाराष्ट्र केसरी माऊली जामदाडे असतील, ही अशी मंडळी पैलवान ही आपल्या आखाड्यामध्ये कुस्ती करण्यासाठी येणार आहे. आणि त्याचीसुद्धा उत्सुकता आज माझ्यामध्ये शिगेला आहे की लोक प्रचंड प्रमाणात कुस्त्यांनासुद्धा बघायला येतील. याच्यातून आपलं सिद्ध एकच का करायचं आहे की जेणेकरून तरुणांना व्यायामाची आवड लागली पाहिजे आणि त्या माध्यमातून आपल्या या जवळच्या सगळ्या पंचक्रोशीला एक चांगल्या दर्जेदार कुस्त्यांचा अनुभवसुद्धा मिळाला पाहिजे, यासाठी जर प्रयत्न असेल. हे 3 दिवसाचा आहे. चौथ्या दिवशी हिशोबाची मीटिंग होती नेहमीप्रमाणे. हिशोबाच्या मीटिंगला सगळ्या गावकऱ्यांच्या माध्यमातून सगळ्या जे जे काही आपले पुढच्या वर्षीचे काही कार्यक्रम आहेत त्यासाठीचं नियोजन असते. अशा पद्धतीचं आपली यात्रेचं स्वरूप असणार आहे.
तर कुस्तीला लोक मोठ्या प्रमाणात येतात, स्टेजपर्यंत पोहोचायला लोकांची खूप गैरसोय होते, त्याच्यामध्ये काही सुधारणा केली की यावर्षी?
हा, स्टेजपर्यंत आता आम्ही तेच केलं की रस्ते तेवढ्या खाली उघडलेला तुम्ही पाहिलं असेल, आपण जाऊ तिथं वाटल्यास त्या बाजूने एक रस्ताच ठेवलेला आपण का जेणेकरून स्टेजवरची मंडळी सेपरेट स्टेजवर येतील आणि इकडची जी आखाड्यातली जी प्रेक्षक वर्ग आहे तो सेपरेट वेगळ्या पद्धतीने येईल, का जेणेकरून बैठक व्यवस्था आपण तर केलीच आहे, पण तो एक चांगल्या पद्धतीचं नियोजन करायचा प्रयत्न आपल्या सगळ्या माध्यमातून करायचा प्रयत्न आहे.
तर लाखो भाविक येणार आहेत, त्याच्यामध्ये हौसे नवसे गवसे येणार आहेत. सगळ्यांनी शिस्त पाळावी, सगळ्यांनी काळजी घ्यावं, आनंद लुटावा. त्याचबरोबर बेशिस्त वागला तर कशा पद्धतीने नियोजन असेल, काय आव्हान कराल?
नाही, बेशिस्त वागला आमची पहिल्या दिवशीच मीटिंग झाली कांबळ्यावर, तुम्ही होते आणि त्यावेळेस संतोष नानांनी सांगितलं असेल किंवा ज्येष्ठांनी सांगितलं असेल किंवा आमचे सगळे सहकारी असतील यांनी सगळ्यांनी सांगितलं असेल की ह्या वर्षीपासून मग तो कोणीही बेशिस्त असेल तर त्याला पोलीस स्टेशनकडे द्यायचं आणि त्याला कोणी फोन करायचे नाहीत. हा एक नवीन पायंडा पाडायचा प्रयत्न आपण सगळ्यांच्या माध्यमातून, कारण एवढं मोठ्या प्रमाणात लोक जर येणार असतील तर त्यांच्या आनंदावर विरजन नाही गेलं पाहिजे. आणि आपल्या तरुण वर्गाला मी आपल्या माध्यमातून सुद्धा विनंती करतो की यात्रा उत्सव हा आपल्या गावचा आहे आणि आपल्या गावची शोभा वाढवणार आहे. कारण फक्त आपल्या गावातली लोक येतात का? मला वाटतं जुन्नर तालुक्यातल्या सगळ्या ठिकाणाहून लोक आपल्याकडे येतात, आंबेगाव तालुक्यातून लोक येतात, पारनेर तालुक्यातून लोक आपला यात्रा उत्सव पाहायला येतात. आणि मग त्यांना पण विनंती माझी हीच आहे की आपण याला गालबोट लागू नये. आपापसातले थोडेसे मतभेद असतात, ते बोलून चर्चा करून ज्येष्ठांच्या कानावर घालून आपण ते मिटवू शकतो. त्या माध्यमातून कोणताही त्रास न देता आपण सगळ्यांनी ह्या यात्रा उत्सवाचा आनंद घ्यावा अशी विनंती तुमच्या माध्यमातून आपल्या सगळ्या तरुण, अर्थात मागच्या वर्षी सुद्धा अत्यंत शांततेत यात्रा पार पडली आणि याही वर्षी पडेल.
आता आपण अनेक गावच्या यात्रा जत्रा पाहतो, यात्रेचा कोणीतरी अध्यक्ष व्हावा असा अनेक इच्छुक असतात, त्याची तुमच्याकडे असतील. यंदाच्या वर्षी तुम्ही यात्रा कमिटीचा अध्यक्षच निवडला नाही, सगळे कार्यकर्तेच यात्रा कमिटीचे अध्यक्ष, हे नेमकं काय, त्याचं कसं नियोजन?
नाही, काय झालं त्याच्यामुळे 2-3 वर्ष असं दिसलं गेलं की यात्रा कमिटीच्या अध्यक्षपदावरूनच सुरुवातच वादापासून व्हावी लागली. मग नाना असतील, विकास नाना असतील, मी असेल, अजित असेल, संतोष असेल किंवा अजून बाकी सगळी मंडळी बसून ठरवलं की आपण ह्या वर्षीपासून सगळेच अध्यक्ष, मग इथून मागेही खरं तर एक 7-8-10 वर्षापूर्वी गेले ते यात्रा कमिटीला अध्यक्ष नव्हताच. आपली परंपराच ती आहे मुळात की आपल्याकडे यात्रा कमिटी, संपूर्ण यात्रा कमिटी, मग सगळ्यांनी मिळून काम होतं, एकाने ते होत नाही. ह्या माध्यमातून खरं तर यावेळेसही तोच निर्णय आपण परत राबवला. मधल्या एक 7-8-10 वर्षाच्या काळात काही अध्यक्ष आपले झाले, पण त्याच्या मागं तुम्ही पाहिलं जुनं तर कोणी अध्यक्ष कधीच नव्हतं यात्रा कमिटीला. जो येईल तो जनतेने आपापली सूचना आणि आपापलं काम जबाबदारीने पार पाडलं, ही यात्रा निश्चित स्वरूपात चांगली होणार आहे.
तर यात्रेला लाखो भाविक येतात, यात्रेला अनेक शौकीन येतात. साधारण किती कोटीचा टर्नओव्हर व्यावसायिकांचा होत असेल?
पण साहेब, आता ते जर पाळण्यावाला 40 लाख रुपये आपल्याला देत असेल, त्याचा खर्च होत असेल नाही तर बघा ना, मग आता यात्रा खरं तर मला वाटतं जुनी लोक हुशारच होती आपली, का जेणेकरून आनंद तर मिळाला पाहिजे आणि त्याचबरोबर हे सगळं आर्थिक चक्र फिरलं गेलं पाहिजे.
ऑल ओव्हर सगळे बाबा छोटे मोठे व्यावसायिक मिळून.
यात्रेच्या उत्सवात 12-15 कोटीच्या पुढचा टर्नओव्हर नारायणगाव परिसरात होईल, कारण हॉटेल व्यावसायिकांचं वेगळं होणार, इथलं होणार वेगळं, स्टॉलचं वेगळं होणार, किंवा तुमचं जी खरेदी करचं ते वेगवेगळं होईल, कटलरी. म्हणजे मला वाटते 12-15 कोटीच्या पुढचा टर्नओव्हर हा फक्त आपल्या या 3-4 दिवसातला व्हायला पाहिजे.
तर नारायणगाव शहर परिसर मोठं आहे. यंदाच्या वर्षी तुम्ही वर्गणी प्रत्येकाने तिथं कांबळ्यावर आणून द्यावी असं ठरवलं. नेमकी वर्गणी किती ठरवली आणि प्रतिसाद कसा मिळतो?
पण साहेब, आता यंदाच्याच वर्षी नाही ठरवलं आपण. आपली ही प्रथा खूप वर्षापासून आहे, आम्हाला आठवत नाही किंवा आमच्या आधीच्या पिढ्यांना सुद्धा आठवत नव्हतं.
तुम्ही पूर्वी लोकांकडे पण पैसे मागायला पण जायचे ना?
नाही जातात ना, फक्त ते व्यावसायिकांकडे जातात. आपले जे जाथेवाली मंडळी आहेत ती आजही वर्गणी आपली कांबळ्यावरच आणून भरतात आणि जवळजवळ ही फक्त बाहेरगावची जी असतील, जी बाहेरगावी गेलेली आहेत त्यांचाच विषय फक्त वर्गणीचा यायचा राहतोय. एक 75-80% पर्यंत वर्गणी गोळा होती, ती जमा होती. आणि हे मला वाटतं वैशिष्ट्य असलं पाहिजे की लोक स्वतःहून आणून सगळे देतात. आणि ही चांगली गोष्ट आहे ना की आपल्याला कोणाकडे मागण्यापेक्षा आपली यात्रा आहे, आपल्या देवीचा उत्सव आहे, ही जी भावना आहे सगळ्या गावकऱ्यांच्या मनात, त्या भावनेतून सगळे वर्गणी आपल्या इथं आणून देतात. आणि मला वाटतं एक चांगलं नियोजन कामाला बैठकीच्या माध्यमातून सुद्धा होत असते.
नारायणगावची आई मुक्ताई काळोबा देवीची यात्रा 24 ते 27 दरम्यान होणार आहे. 1 तारखेपर्यंत विविध मनोरंजनाचे कार्यक्रम आहे. गावची सगळी मंडळी राजकीय मतभेद बाजूला ठेवून सगळ्या जाती पंथातील लोक एकत्र येतात. ही माझी यात्रा आहे, माझं गाव आहे, यासाठी सगळी मंडळी एकवटलेली पाहायला मिळतात. या ठिकाणी सुमारे 12 ते 15 कोटीचा व्यावसायिकांचा टर्नओव्हर होणार आहे. त्याचबरोबर हे सगळी मंडळी जे नियोजन करत असतात, ही नियोजन करताना कोणालाही कमीपणा वाटत नाही. म्हणजे अगदी पाणीचा ग्लास देण्यापासून तर कोणाचा काही प्रॉब्लेम असेल तर हा सगळं सोडवण्यासाठी ही सगळी मंडळी पुढे असतात. यंदाच्या वर्षी यात्रा कमिटीचा कोणीही अध्यक्ष केलेला नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जर या यात्रा उत्सवामध्ये एखाद्याने गोंधळ घातला आणि काही वाद वाढला तर पोलीस स्टेशनला कोणीही फोन करणार नाही, या प्रकारची तंबी पण देण्यात आली आहे. यात्रा करून शौकीनांनो इथं या, आनंद लुटा, कायद्याचं पालन करा.
चांगलं राहा आणि यात्रा कमिटीला सहकार्य करा. नारायणगावची यात्रा 24 तारखेपासून सुरू होते. सगळी मंडळी कामाला लागलेली आहेत. आपण इथं पाठीमागं पाहतोय, मशिनरी चालू आहे, कचरा उचलला जातोय. सगळे कार्यकर्ते ही माझी यात्रा आहे, माझ्या गावची आहे, असं समजून काम करतायत. आपल्यासोबत एक युवा सहकारी. भाऊ, काय सांगाल, कशा प्रकारचं नियोजन आहे?
नाही, यावेळेस नियोजन लय चांगलं आहे. कारण की बघा, सगळे यात्रेला वरती आहे ना, सगळे पाळण्यांचं नियोजन झालंय, खाली इकडे फूड स्टॉलचं नियोजन झालंय, इकडे दारूचं आतमध्ये तमाशा ठेवला, शोभेचं दारूचं.
दारूचं म्हणजे शोभेच्या दारूचं.
ते एक नंबर उत्तम काम केलेलं आहे. आणि तो रस्ता पण बघू शकता, तो डायरेक्ट तिथपर्यंत रस्ता झालेला आहे. त्यामुळे बाबूभाऊचं नियोजन एकदम कडक आहे यावेळेस.
सगळ्या यात्रा कमिटीचं नियोजन एक नंबर आहे.
सगळ्यांचं कडक आहे.
भाई, आप क्या बोलेंगे, इधर जो आए हुए कैसा फीलिंग हो रहा है, क्या बोलेंगे आप?
हमको तो 15-20 साल से नारायणगांव में आते हो गया, लेकिन ये साल का नियोजन बहुत अच्छा किए हैं।
आप कहाँ के हो?
मैं बॉम्बे से आया हूँ, चाइनीज़ का दुकान लगाता हूँ। ये साल का नियोजन बहुत अच्छा किए, खाने पीने का सब एक साइड किए हैं, पालना एक साइड किए हैं, बहुत अच्छा लगा इस साल।
नारायणगावची मुक्ताई देवी ही प्रत्येकाच्या नवसाला पावणारी देवी आहे. या ठिकाणी प्रत्येक माणूस नतमस्तक होतो, देवीची मनोभावे पूजा करत असतो. आता बाजूला या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारचे पाळणे लावण्यात आलेले आहे. कशा प्रकारचं नेमकं नियोजन आहे, त्याचे दर काय असणार आहेत, तिथे बाजूचे स्टॉल कसे लावलेत, हे आपण जाणून घेऊया. नारायणगावची यात्रा 4 दिवस चालणार आहे. या यात्रेमध्ये आपण पाठीमागं पाहतोय वेगवेगळ्या प्रकारचे पाळणे लावण्यात आलेले आहेत. वेगवेगळ्या प्रकारची कलाकुसर या पाळण्यांची इथं असणार आहे. इथं आपण पाठीमागं पाहतोय लहान मुलांसाठी हे अशा प्रकारे गाड्यांचं नियोजन केलेलं आहे. त्याचबरोबर इकडे आपण पाहतोय वेगवेगळ्या व्हरायटीज आपल्याला पाहायला मिळत आहेत आणि या सगळ्या व्हरायटीज भाविकांना, त्याचबरोबर इथे येणाऱ्या पर्यटकांना, यात्रेकरूंना एक विशेष आनंद मिळणार आहे. आपण पाहतोय यात्रा सुरू होणार आहे 24 तारखेला, परंतु हे सगळे बालगोपाळ आजच या पाळण्यामध्ये बसण्याचा आनंद घेत आहेत. तर आपल्यासोबत एक युवक आहे. मित्र, तुझं काय नाव?
नारायणगाव आहे आम्ही. यासर आमिर कुरेशी.
कैसा फीलिंग होता है?
अच्छा फीलिंग होता है.
अच्छा फीलिंग. भाई, तेरा क्या नाम है?
पुनार.
काय करतोस तू?
काय नाही.
काय यात्रेबद्दल काय सांगशील?
ए बोल रे.
काय आनंद वाटतो की नाही यार? तुला आनंद होतो की नाही?
हा, होतो आम्हाला आनंद.
मुक्ताई माते की जय.
हा, जय.
काय म्हणतो की नाही, मुक्ताई माते की जय?
मुक्ता माता की जय.
अच्छा, मुक्ताई माते की जय सगळेजण म्हणतायत. आपल्यासोबत एक दादा पण आहे. दादा, आता काय सांगाल? अतिशय प्रसन्न वातावरण, एक वेगळा माहोल तयार झालाय. तुमच्या काय भावना?
नाही, ते प्रसन्न वाटतंय आपल्याला आल्यानंतर. किंवा आता या वर्षी तर वेगळंच वाटतं काहीतरी, काय की नाही?
नियोजन एकदम फर्स्ट क्लास केलंय.
नियोजन फर्स्ट क्लास.
छान आहे छान केलं सगळं अगदी.
छान नियोजन यंदा यात्रा कमिटीने केलं, म्हणजे बाबूभाऊ असेल, संतोष नाना असेल किंवा त्यांचे सगळे सहकारी आणि प्रामुख्याने संपूर्ण हे नारायणगाव गाव या सगळ्या मंडळींना चांगल्या प्रकारे नियोजन इथं केलेलं आहे. या मुलांना खूप आनंद पाहायला मिळतोय. वेगवेगळ्या प्रकारचे मोठमोठे पाळणे आता आपण पाठीमागे पाहू शकतो, मोठमोठे पाळणे आहेत. ह्या बाजूला लावलेले आहेत, त्या बाजूला, याही बाजूला आहेत. म्हणजे जवळजवळ माझ्या माहितीप्रमाणे 40 का 45 लाख रुपयाचं त्यांनी कॉन्ट्रॅक्ट घेतलेलं आहे. शिवाय त्याचे दर एकसारखे ठेवण्यात आलेले आहेत. म्हणजे असं नाही की बाबा आपण ठेका जास्त रुपयाला दिलाय आणि इथे येणाऱ्या लोकांची लुटमार व्हावी, याबाबतची सुद्धा चांगल्या प्रकारे काळजी घेतलेली आहे. यात्रा करून आपलं आव्हान आहे, इथं या, यात्रेचा आनंद लुटा, तिकडे तमाशा बघा, मुक्ताई देवीचं दर्शन घ्या, सुखरूप घरी पोचा, स्वतः आनंदी राहा, देवस्थान ट्रस्टला आनंदी ठेवा आणि याही मंडळींना कुठल्याही प्रकारचा त्रास होणार नाही याबाबतची काळजी घ्या, अशीच अपेक्षा. सुरेश वाणी, VIGHNAHAR TIMES, Narayangaon.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.